तर मराठीचा अपमान करण्याचा कोणाला अधिकार नाही, तेच मी सांगतोय. उद्योजक असू दे, कितीही मोठा माणूस असू दे, सर्वसामान्य माणूस असू दे, आपली मायबोली ही मराठी आहे आणि म्हणून मराठीवर प्रेम केलं पाहिजे, मराठी शिकली पाहिजे. मराठी सक्तीची आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मराठीबद्दलचं वेगळं वक्तव्य कोणी करू नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
आज अमित शहा गुजरातमध्ये आहेत, आज अमित शहा गुजरातमध्ये आहेत. एकनाथ शिंदेंनी असं म्हटलंय, पुण्यात आहेत, सॉरी पुण्यात आहेत, त्यांनी त्या ठिकाणी जय गुजरात असं म्हटलंय. अ, आ, एकनाथ शिंदेंनी जय गुजरात असं पुण्यामध्ये म्हटलेलं आहे. काय नेमकं आता यावरती महाराष्ट्रामध्ये जय गुजरात अशी घोषणा थेट उपमुख्यमंत्र्यांकडून होते?
नाही, एवढं मनाला लावून घ्यायची काही गरज नाही. ते का बोलले ते आधी मी विचारतो, ताबडतोब त्याच्यावर फेक नरेटिव्ह पण सेट करायची काही आवश्यकता नाही. माझी आपल्याला विनंती आहे, मी शिंदे साहेबांशी बोलतो, ते भाषण बघतो आणि आमच्यासारख्या पंचवीस पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये राहिलेल्या आमदारांनी एखाद्या पटकन प्रश्नाचं उत्तर देऊन त्याच्यावर काही मत व्यक्त करावं असं नाही. मी स्वतः साहेबांशी बोलेन, भाषण बघेन आणि त्याच्यानंतर माझं वक्तव्य करेन.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते मंत्री Uday Samant, ज्यांनी एकनाथ शिंदे यांनी पुण्यात जे वक्तव्य केलेलं आहे जय गुजरात याबद्दल, तसेच मराठी भाषेला घेऊन जे ज्या काही गोष्टी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्या संदर्भात Saam TVशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन नितीन बोधारेंसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.